शुक्रवारी दुपारी तिवसा पोलीस स्टेशनसमोर राष्ट्रीय महामार्गावर बॅरिकेड्स लावून हैदराबाद येथील माजी खासदार हिंदू शेरनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या माधवी लता यांना तिवसा ठाण्यात डिटेन करण्यात आले व आक्षेपार्ह विधान न करण्याच्या अटीवर त्यांना मार्ग मोकळा करून देण्यात आला. चांदूर बाजार येथे बजरंग दलाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दहीहंडी उत्सवात सहभागी होण्यासाठी माधवी लता आपल्या ताफ्यासह महामार्गावरून जाणार असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखा व तिवसा पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस विभागाकडून सतर्कता बाळगण्यात आली. महामार्गावरून माधवी लता यांना तिवसा ठाण्यात आणण्यात आले व जिल्ह्यातील शांतता भंग होणार नाही या अटीवर त्यांना सोडण्यात आले. दोन दिवसापूर्वी हैदराबाद येथील कट्टर हिंदुवादी भाजप आमदार टी राजा यांना मार्ग महामार्गाने जात असताना त्यांनाही तिवसा ठाण्यात डिटेन करण्यात आले होते व अटी शर्तीवर त्यांची सुटका करण्यात आली होती. याप्रसंगी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखेडे, तिवसा येथील पोलीस पोलीस निरीक्षक प्रदीप शिरस्कार, पोलीस उपनिरीक्षक गणेश सापका सपकाळ, पोलीस कॉन्स्टेबल अरविंद गावंडे, राजू बायस्कर, प्रमोद इंगळे, सागर डोंगरे, शरद खेडकरसह स्थानिक गुन्हे शाखा व तिवसा पोलिसांची कुम्मत तैनात होती. जनसमर्थन न्यूज, तिवसा.